खर्डी ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास योजनेतून पूर्ण झालेल्या विकास कामांचे लोकार्पण सोहळा व विविध योजनेतून मंजूर झालेल्या विकास कामांचा शुभारंभ माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते व ग्राहकांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या विकास कामामुळे सामान्य नागरिकांना मोठा फायदा होणार व दळणवळणासाठी गती मिळणार आहे. यावेळी खर्डीतील गावातील ज्येष्ठ नागरिक, युवा सहकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, ग्रामस्थ, पांडुरंग परिवारातील कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे दहा पंधरा वर्ष सातत्यानं आपण या ठिकाणी राजकारणामध्ये शब्द पाळण्याचीच भूमिका घेतली. मी सहा वर्ष विधान परिषदेवरती आमदार झालो. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा पक्षानं सांगितलं की आपण आवताड्यांना आमदार उभा करूया. मी म्हटलं ठीक आहे, पार्टी सांगेल तसं. त्यांना आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, निवडून आले. लोकांची भावना आहे की तालुक्यातला आमदार झाला पाहिजे, खर्डीची भावना आहे खर्डीतला आमदार पुन्हा आलं पाहिजे. निश्चितपणे एकच सांगतो शरदराव, राजकारण करताना मोठ्या मालकाने अतिशय संयमानं राजकारण केलं, अनेक चढ उतार बघितले, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल एवढंच मी तुम्हाला सांगतो. पण ते करत असताना आपल्या सगळ्याचे आशीर्वाद पूर्वीसारखे असले पाहिजे. खरंच म्हटलं तर खरं आहे की ग्रामपंचायतीला मतं पडते, पंचायत समितीला पडते, जिल्हा परिषदेला पडते, विधानसभेला कुठं घोडं पेंड काय. त्यामुळे मग कधी कधी वाटतं की जाऊ द्या, लोकांना नको असेल तर आपण थांबावं, काय करायचं, कशा करता आपण तर आडी पडायचं कुठल्या ठिकाणी. काम करत राहूया, जेवढं शक्य होईल तेवढं काम करायचं. लोकांना ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी लोक म्हणले तर पुढे जायचं, बरोबर आहे. तर मला वाटून उपयोग नाही ना, तुम्हाला वाटलं पाहिजे ना. कारण कसं आहे, शेवटी राजकारण आपण सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती करत असतो. आणि खर्डी तुम्ही म्हणलं असं कुटुंब आहे, मोठ्या मालकाची एक शिकवण आहे, कोणाचं वाईट तर चांगलं करता आलं तर करू नको, कोणाचं वाईट तरी करू नको. आणि ती शिकवण आयुष्यभर मालकाने, शामराव मालकाने पाळली, ती शिकवण आम्ही पुढे पाळली. शेवटी लोकांच्या भावनाची कधी कधी कदर करावी लागते, म्हणून म्हणलं योग्य वेळी योग्य निर्णय होईल.